Hinganghat येथील टाका ग्राऊंड हा क्रीडाकरिता मुख्य मैदान आहे. या मैदानावर अनेक खेळाडू सराव करण्याकरता या मैदानाचा वापर करीत असतात. या मैदानावर विविध क्रीडा स्पर्धा होत असतात. मात्र या ठिकाणी असलेल्या नगर परिषदेचे शौचालय आहे. शौचालयाची अवस्था अत्यंत घाणेरडी असून शौचालयाला दरवाजे सुद्धा नाहीत. या शौचालयाची स्वच्छता नियमित केले जात नसल्याने येथील युवक वर्ग त्रस्त आहे. याबाबत नगर परिषद हिंगणघाट येथील नगराध्यक्ष प्रेम बसंतानी आणि स्थानिक जनप्रतिनिधी यांना वारंवार तक्रारी देऊन सुद्धा या स्वच्छतेच्या समस्येकडे लक्ष देत नाही. स्वच्छता सर्वेक्षणामध्ये नगराध्यक्ष यांना पुरस्कार देखील मिळाला आहे. मात्र कोरोनाच्या या काळात स्वच्छतेकडे नगर परिषदेने विशेष लक्ष देत काम करण्याची गरज होती. मात्र नगर परिषद आणि नगराध्यक्ष यांच्या वतीने फक्त छायाचित्र काढण्याकरता आणि दिखाव्याकरिता स्वच्छता मोहीम राबविण्यात येत असते असे नागरिकांचे म्हणणे आहे. शौचालयाची स्वच्छता नियमित होणार किंवा नाही याबाबत मात्र प्रश्न कायम आहे.
इथे एवढं दुर्गंधी आली आहे या संडासामध्ये आणि या परिसरामध्ये एवढी दुर्गंधी आहे आणि या मैदानामध्ये जास्तीत जास्त मुलं खेळायला येतात, तर ते लोक बाथरूम करायला जातात, तर बाथरूमाला दरवाजेसुद्धा नाही आहे. दुसरी गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छितो का प्रेमभाऊ बसंतांनी यांना स्वच्छतामध्ये त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. हे तुम्ही आता व्हिडिओ पत्रकार साहेब दाखवतील तुम्हाला, त्याच्यामध्ये बघून घ्या किती गंदगी आहे आणि यांना स्वच्छता म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. मी या पुरस्काराचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून जाहीर निषेध करतो आणि ज्या ज्या ठिकाणी या पत्रकार साहेबांनी वाचा फोडलेली आहे दुर्गंधी संदर्भामध्ये, कोरोना काळामध्ये स्वच्छता ठेवणं हे तुमचं प्रथम परम कर्तव्य आहे, परंतु आताही कोरोना असताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने गंदगी ठेवत आहे. म्हणून या तुमच्या या पुरस्काराचा आणि तुमच्या या हलगर्जीपणाचा मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हिंगणघाट शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो. जय हिंद.
मोहसिन खान, हिंगणघाटसह अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.